सहवास जरी सुटला तरी स्मृती सुगंध देत राहील. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. कैलासवासी दत्तात्रय भगवंता वाकचौरे यांचे पाचवे पुण्यस्मरण बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण विठे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त वाकचौरे पाटील परिवार, नातेवाईक व समस्त ग्रामस्थ विठे राजूर. प्रवचन सेवा हरिभक्त पारायण विवेक महाराज केदार.
आधाराचा वड जणू वाकल आभाळ, याच्या आईना पाचोळा जिनरानो माळ, जिनरानो माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.